नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सध्या वारंवार हा विषय येतोय आणि घ्यावा लागतोय की दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर केवढा मोठा चमत्कार घडेल वगैरे वगैरे. मी आता त्यात अधिक तपशिलात जात नाही, पण याचं शीर्षक बघितल्यानंतर आजच्या पिढीतलेही अनेक पत्रकार चक्रावून जातील की इम्रेनाज कोण, इम्रेनाज ही काय भानगड आहे असं अनेकांना वाटेल. कारण इम्रेनाज नावाचा एक कोणीतरी नेता होऊन गेला आणि त्याचा जगाच्या राजकारणामध्ये सुद्धा एक महत्वाचा संदर्भ आहे आणि तो थेट शिवसेनेपर्यंत येऊन पोहोचतो. हे सुद्धा आजच्या या सगळ्या ठाकरे बंधू आणि त्यांचा इतिहास, वारसा, काय तो तुमचा ब्रँड सांगणारे जे आहेत त्यांना इम्रेनाज माहीत नसेल. कारण ठाकरे ब्रँड तयार होण्यामध्ये इम्रेनाज हे नाव फार महत्वाचं आहे. अगदी आरंभीच्या काळातले कोणी बाळासाहेबांची भाषणं ऐकलेले किंवा मार्मिकचे तत्कालीन लेख वगैरे वाचलेले असतील तर त्यांना मी काय म्हणतोय कळतील, पण त्यातला कोण हयात असेल कोणाला माहिती. इम्रेनाज या पात्राला शिवसेनेच्या घडामोडीमध्ये आणि जडणी घडणीमध्ये फार मोठं महत्व आहे. कारण ज्याला तुम्ही आज ठाकरे ब्रँड म्हणता, बाळासाहेबांचा वारसा म्हणता, तो घडवायला इम्रेनाज नावाच्या हंगेरीच्या हंगेरीच्या एका पंतप्रधान का राष्ट्राध्यक्ष होता त्याच्या मर्डरचा संदर्भ आहे. गंमत आहे की नाही, हंगेरीचा पंतप्रधान किंवा अध्यक्ष त्याची मर्डर आणि शिवसेनेची जडणघडण याचा परस्पर संबंध काय असा प्रश्न तुमच्या डोक्यात येईल, भाऊ काय बडबडतोय? आहे मित्रांनो, आहे. कारण इम्रेनाजची जी हत्या युरोपमध्ये झाली त्यामुळे महाराष्ट्रातल्या राजकारणाला एक वेगळं वळण लागलं आणि त्यातून शिवसेना नावाच्या पक्षाचा किंवा संघटनेचा उदय झाला, भरभराट झाली, हे विसरू नका. त्या काळात जाहीर भाषणामध्ये आणि मला वाटतं प्रामुख्याने अडसष्ट साली शिवसेनेने जी महापालिकेची पहिली निवडणूक लढवली त्यातल्या कमीत कमी तीन प्रचार सभांमध्ये बाळासाहेबांच्या तोंडून इम्रेनाज हे नाव मी ऐकलेलं. तर आधी इम्रेनाज तुम्हाला समजावतो. इम्रेनाज हा सोव्हिएट युनियन म्हणजे यू एस एस आर ज्याला म्हणायचे दोन जे होते, अमेरिका आणि रशिया. रशिया म्हणजे रशिया हा एक देश होता, त्याखेरीज रशियन ब्लॉक होता, सोव्हिएट रिपब्लिक म्हटलं जायचं त्यांना, United Soviet Republic of Russia. म्हणजे रशिया मुख्य देश होता आणि त्याचे लहान मोठे दहा पंधरा असे छोटे छोटे देश. आता जो युक्रेन म्हणताय तुम्ही किंवा जॉर्जिया, तसाच पोलंड आणि हंगेरी असे देश होते. त्या हंगेरी देशाचा अध्यक्ष किंवा पंतप्रधान होता, त्याचं नाव होतं इम्रेनाज. आणि जसं आता युक्रेनमध्ये काय ते युक्रेनने नाटोत जायचं की नाही याच्यावरून लढाई चालू आहे, तसाच एक यु नाटो करार आहे, तसाच त्यावेळेला वॉर्सा करार होता. वॉर्सा करार म्हणजे असा की दुसऱ्या महायुद्धानंतर पश्चिम युरोपमधले देशांचं NATO, North Atlantic Treaty Organization, तसंच वॉर्सा पॅक्ट होता. वॉर्सा पॅक्टमध्ये सोव्हिएट युनियन किंवा कम्युनिस्ट प्रभावाखालची जी देश होते आणि रशिया होता, तो रशियाच्या नेतृत्वाखाली एकत्रित झालेल्या देशांचं एक संघटन, त्याला वॉर्सा पॅक्ट म्हणायचे, वॉर्सा करार म्हणायचे. आणि तो करार असा होता की कुठल्याही या कम्युनिस्ट वॉर्सा करारात सदस्य असलेल्या देशांमध्ये उलथापालथ होत असेल तर बाकीच्या सगळ्या शेजारी देशांनी आपलं सैन्य त्यासाठी पाठवलं पाहिजे. आणि त्यामुळे ज्या वेळेला हंगेरी या देशामध्ये कम्युनिझम नाकारणारी आणि लोकशाहीची मागणी करणारी चळवळ सुरू झाली आणि त्याला तिथला जो कोणतो इम्रेनाज कोणतो होता अध्यक्ष किंवा पंतप्रधान, त्याने पाठिंबा दिला, तेव्हा ती चळवळ मोडून काढण्यासाठी रशिया आणि पूर्व जर्मनी वगैरे सगळे यू एस एस आर मधले जे देश होते त्यांच्या संयुक्त फौजा हंगेरीमध्ये घुसल्या आणि त्यांनी हंगेरी ताब्यात घेतला बाहेरच्या सैन्याने आणि परत एकदा तिथे कम्युनिस्ट पार्टीचं सत्ता प्रस्थापित केली आणि त्यासाठी इम्रेनाजला अटक करून ठार मारण्यात आलं. आता ही गोष्ट कुठे युरोपमधली, महाराष्ट्रातली नाही, पण इम्रेनाज याची जी अटक होती किंवा हंगेरीमध्ये सोव्हिएत फौजा घुसणं ही जी कृती होती त्यामुळे महाराष्ट्रात संयुक्त महाराष्ट्र समितीत फाटाफूट झाली.
संयुक्त महाराष्ट्र समितीने महाराष्ट्रात जे महाराष्ट्र मराठी राज्य व्हावं म्हणून आंदोलन केलं होतं, त्यामध्ये जे वेगवेगळे पक्ष होते त्यामध्ये एक समाजवादी पक्ष होता आणि दुसरा म्हणजे प्रजा समाजवादी पक्ष होता आणि कम्युनिस्ट पक्ष होता. या कम्युनिस्ट पक्षात पक्षाचा संबंध सोव्हिएट रशियाशी होता. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा माओला आदर्श मानायचा आणि कम्युनिस्ट पक्ष हा रशियाला आदर्श मानायचा. आणि त्यामुळे इम्रेनाजची हत्या झाल्यानंतर किंवा हंगेरीमध्ये सोव्हिएट फौजा घुसल्यानंतर आपल्याकडच्या समाजवादी मंडळींनी रशियाच्या हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केली. नाथ पै वगैरे मंडळी त्यात आघाडीवर होती. नाथ पैंनी ते एवढं म्हटलं होतं की आम्ही यशवंतरावांचा ट्रॉटस्की होऊ देणार नाही. हा खूप जुना इतिहास आहे, मी त्याच्यात जात नाही. पण गंमत अशी झाली, त्यावेळेला मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेस पक्ष विरोधात बसलेला होता आणि बहुमत हे संयुक्त महाराष्ट्र समितीचं होतं. आणि संयुक्त महाराष्ट्र समिती म्हणजे हे लहान मोठे सगळे वेगवेगळे पक्ष होते, त्यांचं गठबंधन किंवा आघाडी होती. रिपब्लिकन पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, सोशलिस्ट पक्ष, हिंदू महासभा असे सगळे पक्ष त्यात होते. पण संयुक्त महाराष्ट्र समितीची ती सत्ता घालवण्याला आणि परत एकदा काँग्रेसचा उमेदवार हा मुंबईचा महापौर व्हायला इम्रेनाज प्रकरण कारणीभूत ठरलं. कम्युनिस्टांना खिजवण्यासाठी समाजवादी प्रजा समाजवादी पक्षाच्या लोकांनी मुंबई महापालिकेमध्ये इम्रेनाज प्रकरणामध्ये अतिरेक केला, हत्या केली म्हणून सोव्हिएट युनियनचा निषेध करणारा ठराव मुंबई महापालिकेत आणला आणि तो मुंबई महापालिकेत प्रजा समाजवाद्यांनी आणलेला जो प्रस्ताव होता त्याचा कम्युनिस्ट पक्षाचे लोक कडाडून विरोध करत होते. पण प्रजा समाजवादी पक्ष हटायला तयार नव्हता. त्यांनी तो प्रस्ताव आणला आणि ताबडतोब समितीमध्ये फाटाफूट व्हावी यासाठी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आणि नगरसेवकांनी प्रजा समाजवादी पक्षाच्या त्या प्रस्तावाला पाठिंबा दिला आणि तो प्रस्ताव मंजूर झाला. म्हणजे इम्रेनाज कुठचा युरोपातला, त्याची हत्या सोव्हिएट युनियनच्या फौजांनी केली आणि त्या कारणासाठी मुंबई महापालिकेतली संयुक्त महाराष्ट्र समितीची सत्ता गेली बारगळली, संयुक्त महाराष्ट्र समिती फुटली आणि काँग्रेस मुंबईमध्ये शिरजोर झाली. समितीचा आणि इम्रेनाजचा संबंध काय? मुंबई महापालिकेचा, मुंबईकरांचा आणि इम्रेनाजचा संबंध काय? हे राजकारण इथे कशाला? ही भूमिका तेव्हा प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांनी मार्मिकमध्ये हिरिरीने मांडली. आणि समितीचं राजकारण हे सोशलिस्ट किंवा कम्युनिस्ट किंवा रशिया याच्यावर चालता कामा नये, त्या महारा मुंबईच्या राजकारणावर किंवा महापालिकेच्या राजकारणावर मुंबईकरांच्या हिताचा अनहिताचा प्रभाव असला पाहिजे, ही भूमिका बाळासाहेबांनी हिरिरीने मांडली आणि ती मुंबईकरांना पटत गेली. त्यामुळे मुंबईतला बहुतांश मराठी माणूस हा संयुक्त महाराष्ट्र मिळवणाऱ्या समितीच्या विरोधात जात बाळासाहेबांकडे आकर्षित होत गेला, शिवसेनेकडे आकर्षित होत गेला आणि मुंबईतून संयुक्त महाराष्ट्र समितीची सद्दी संपली. तेव्हा शिवसेना सहासष्ट साली स्थापन झाली आणि अडसष्ट साली पहिल्यांदा मुंबई महापालिका जिंकताना एक मोठा पक्ष म्हणून, दोन नंबरचा पक्ष म्हणून उदयाला आली. त्याचं सगळ्यात मोठं कारण इम्रेनाज होतं. आणि इम्रेनाज हा आक्षेपार्ह विषय का होता? तर समितीला मुंबईच्या हितापेक्षाही आपलं आंतरराष्ट्रीय राजकारण, राष्ट्रीय राजकारण यासाठी एकमेकाशी भांडणं करावीशी वाटली आणि समिती बुडाली चालेल, मराठी अस्मिता बुडाली चालेल असं वाटलं. आणि हे समितीतले प्रमुख पक्ष हे एकमेकांच्या उरावर बसायला लागले, त्यातून मराठी अस्मितेचा गळा घोटला जातोय. म्हणूनच मराठी माणूस समितीला सोडून बाळासाहेबांकडे वळला आणि त्यातून पुढे ठाकरे ब्रँड उभा राहिला. बाळासाहेब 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 बाळासाहेबांचा वारसा, ठाकरे ब्रँड वगैरे बोलतात ना, त्या पोपटांना इम्रेनाज माहिती तरी आहे का? बाकीच्यांचं सोडा, उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना तरी माहिती आहे का की इम्रेनाज प्रकरण नसतं, त्यावरून समिती फुटली नसती तर शिवसेनेला एकोणीसशे अडसष्टच्या निवडणुकीमध्ये महापालिकेमध्ये एवढं मोठं यश मिळवता आलं नसतं, कारण समिती इंटॅक्ट असती तर मुंबईचा मराठी माणूस शिवसेनेकडे आकर्षित झाला नसता. या रशियन कम्युनिस्ट आणि समाजवादी यांचे जे काय बेबनाव होते मुंबईच्या बाहेरचे, महाराष्ट्राच्या बाहेरचे विषय आणि मुद्दे घेऊन समितीमध्ये जी लठ्ठालठ्ठी चालू होती त्यात मराठी माणसाला आणि प्रामुख्याने मुंबईच्या मराठी माणसाला काडीमात्र रस नव्हता. म्हणूनच त्या मुंबईच्या मराठी माणसाने आंतरराष्ट्रीय राजकारण खेळणाऱ्या समितीच्या सर्व पक्षीय नेत्यांकडे पाठ फिरवली आणि बाळासाहेबांना नेता बनवलं. त्याला ठाकरे ब्रँड म्हणतात. आज उद्धव ठाकरे आणि त्यांचे सगळे सहकारी हे लोकशाही वाचवायला निघाले आणि लोकशाही बाळासाहेबांना मान्य नव्हती. बाळासाहेब म्हणायचे ठोकशाही खरी असते आणि त्यांचे वारसदार ब्रँड पुढे नेण्यासाठी लोकशाही वाचवायला निघालेत. कळतं विरोधाभास मित्रांनो? समितीला पर्वा नव्हती. मराठी माणूस आपण संयुक्त महाराष्ट्र मिळवला म्हणून मराठी मतदार मुंबईचा हा आपला दीर्घकाळ पिढ्यानुपिढ्यांचा गुलाम आहे अशा मस्तीमध्ये तेव्हाचे समिती ब्रँड जो होता, संयुक्त महाराष्ट्र समिती नावाचा जो ब्रँड आधीच्या दहा पंधरा वर्षामध्ये डेव्हलप झाला होता, त्याचे वारसदार कम्युनिस्ट, सोशलिस्ट वगैरे रिपब्लिकन, ते तो ब्रँड आमचा आहे आणि म्हणून मुंबईच्या मराठी माणसाने पिढ्यानुपिढ्या आमचं गुलाम म्हणून राहावं, आम्ही म्हणून त्यासाठी शिक्के मारले पाहिजेत असं ज्यांना वाटत होतं त्यांना धुळीस मिळवत ठाकरे नावाचा ब्रँड उभा राहिला. त्याची सुरुवात इम्रेनाजच्या महापालिकेतल्या ठरावापासून झाली. मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या हितापलीकडचे विषय आपल्या राजकारणात नकोत ही भूमिका बाळासाहेबांनी मांडली आणि मुंबईकरांनी ती हिरिरीने स्वीकारली. त्याला ठाकरे ब्रँड म्हणतात. राहुल गांधींच्या मागे मागे पळणं, राहुल गांधी दाखवतात म्हणून तांबडं बुक बघणं आणि आपणही दाखवणं, लोकशाही आणि संविधानावर पोपटपंची करणं, यातून ठाकरे ब्रँड उभा राहिला नाही. असा जागतिक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय राजकारणाचा बागुलबुवा करणाऱ्यांना संपवत संपवत ठाकरे ब्रँड उभा राहिला. त्यामुळे आज ठाकरेंचे जे वारस आहेत ते संयुक्त महाराष्ट्र समितीचा वारसा चालवत आहेत, ज्याला विटून मुंबईच्या मराठी माणसाने ठाकरे ब्रँड बनवला, प्रस्थापित केला, त्याचा दबदबा निर्माण केला, तो महाराष्ट्रात पोहोचला.
त्याची गंधवार्ता जर उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि त्यांच्या सवंगड्यांना आणि त्यांच्या समर्थक पत्रकारांना नसेल तर मग आगामी महापालिका निवडणुका किंवा कुठच्याही निवडणुकांमध्ये ठाकरे ब्रँडचा बोऱ्या का वाजवू शकतो याचं उत्तर त्या इतिहासामध्ये शोधावं लागतं. पण तिकडे बघायला वेळ कोणाला आहे? टिमकी वाजवा, ठाकरे ब्रँड म्हणा, लेबल लावा, की झालं. नो, ठाकरे ब्रँड कशामुळे उभा राहिला, त्याला प्रतिसाद का मिळाला, हे बघितलं की कळतं की उद्धव असोत, राज असोत किंवा शिवसेनेचे आजचे जे वारसा सांगणारे आहेत त्यांना शिवसेना हा ब्रँड का बनला, लोकांनी का स्वीकारला, त्याची गंधवार्ता नाहीये. आणि म्हणूनच त्यांना मराठी माणूस कसा विचार करतो ते सुद्धा कळलेलं नाही. तेव्हाच्याही समितीच्या नेत्यांना आजच्या उद्धव वगैरे प्रमाणे मराठी माणूस कसा विचार करतो हे कळत नव्हतं, पण त्या मराठी मनाच्या पातळीवर बाळासाहेब वावरत होते, जगत होते. म्हणून मराठी माणसाच्या भावना घेऊन ते ठामपणे उभे राहिले आणि बाहू पसरून मराठी माणूस समितीला झुगारून बाळासाहेबांकडे आला. चळवळीतून ज्यांनी महाराष्ट्र मिळवला होत्या होता त्या संयुक्त महाराष्ट्र समितीला पिटाळून लावलं मराठी माणसाने आणि बाळासाहेबांना जवळ घेतलं. आम्ही चळवळ केली म्हणून महाराष्ट्र मिळाला असं तेव्हा समितीचे लोक टाहो फोडून सांगत होतं, पण मुंबईच्या मराठी माणसाने त्यांचं ऐकलं नाही. कारण वारसा मराठी अस्मितेचा सांगायचा, वारसा चळवळीचा सांगायचा आणि राजकारण करायचं इम्रेनाथचं, आंतरराष्ट्रीय कम्युनिस्ट सोशलिस्ट, आणि मुंबईकर आणि मराठी माणसाकडे त्याच्या हिताकडे पाठ फिरायची, याला झुगारून मराठी माणूस बाळासाहेबांकडे आला. हे ज्यांच्या डोक्यात नाही त्यांना बाळासाहेब कळलेले नाही, त्यांच्याकडे बाळासाहेबांचा वारसा असू शकत नाही, कारण ते तेव्हाचा इम्रेनाज आणि आजचं संविधान यामध्ये फरक नाही पडत. तेव्हाचा इम्रेनाज आणि आजचं लोकशाही वाजवायचा लढा यामध्ये काडी मात्र फरक नाहीये. तुम्ही मराठी माणसामध्ये फूट पाडली. मराठी माणसाने तेव्हाही प्रचंड संख्येने समाजवादी, कम्युनिस्ट यांचे आमदार आणि नगरसेवक निवडून दिले होते, पण मतं मिळाल्यानंतर आम्ही आमची मनमानी करू, मतदार झक मारला. हे जे काय कम्युनिस्ट आणि सोशलिस्टांनी केलं होतं, शेका पक्षाने केलं होतं, त्यांना मराठी मतदाराने धडा शिकवला आणि त्यातून शिवसेना नावाची नवी संघटना उभी राहिली.
आज त्या समितीच्या विविध पक्षांच्या उद्धटपणाचा वारसा उद्धव ठाकरे चालवत आहेत की भले युतीला मतं दिली असतील पण शिवसेना युतीमध्ये सडली, मला मुख्यमंत्री व्हायचंय, मी चाललो काँग्रेसकडे, ही जी भूमिका आहे ती बाळासाहेबांचा वारसा नाही किंवा ठाकरे ब्रँड नाही, तो संयुक्त महाराष्ट्र समितीच्या उद्दाम झालेल्या, मस्तवाल झालेल्या कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट नेत्यांचा वारसा आहे. आणि म्हणून गेल्या विधानसभेत जो दणका बसला उद्धव ठाकरेंना आणि एकनाथ शिंदेना प्रतिसाद मिळाला, त्याची सगळी मीमांसा ही इम्रेनाज या एका इतिहासाच्या भोवती दडलेली आहे. ज्यांना समजून घ्यायची त्यांनी घ्यावी, नाहीतर आपल्या मस्तीत जगा. तेव्हाचे जी एल रेड्डी कम्युनिस्ट नगरसेवक, त्यांचे सुपुत्र आज उद्धव ठाकरेंच्या मागे मागे पळतायत. तिथे कळतं उद्धव ठाकरे कोणाचा वारसा चालवते. असो मित्रांनो, मी थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.